सोलापूर शहरातील हद्दवाढ भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्वागतनगर परिसरात सिद्धेश्वर नगरात नळाला चक्क गटारीचं पाणी. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सिद्धेश्वर नगरात मागील एक वर्षापासून नळाच्या पाण्याची समस्या आहे. नळाला गटारीचे घाण पाणी येत असल्याची तक्रार मागील एक वर्षापासून येथील स्थानिक नागरिक वेळोवेळी प्रशासनाच्या निदर्शनास आणून देखील समस्या सुटत नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. गेल्या पाच वर्षापासून येथील स्थानिक नगरसेवक, आमदाराला या लोकांनी कधीच पाहिलेला नाही असे नागरिक म्हणाले. जर आमच्या समस्या लवकरात लवकर सुटले नाही तर याच गटारीच्या पाण्याने झोन अधिकारी यांना आंघोळ घालू व येणाऱ्या निवडणुकीत मतदानाला बहिष्कार करू असा इशारा सिद्धेश्वर नगरातील नागरिकांनी माध्यमाशी बोलताना दिला आहे. काय तुमची समस्या आहेत नेमके?
एक वर्ष झालं सर, इथं पाणी व्यवस्थित येत नाही आहे.
झालं.
हां,
गटारीचं पाणी कधी काळं पाणी येते, कधी पिवळं येते आणि स्वच्छ जरी पाणी आलं तर घाण पाण्याचा वास येते.
म्हणजे पाण्यात गटरीचा वास येत आहे.
पूर्ण पाण्याचं घाण वास, गटारीचं पण पाणी बरं असेल तेवढं घाण पाणी येते काळा.
गटारच सेम.
मग तुम्ही इथल्या स्थानिक नगरसेवकाला तुमच्या समस्या सांगितलेल्या नाही का?
स्थानिक नगरसेवक कोण आहेत, आमदार कोण आहेत, आम्हाला इथं पाच वर्ष झाले येऊन राहायला.
बघितलं बी नाही त्यांना.
ते कोण आहेत त्यांची नावं फक्त माहीत आहेत, पण ते कोण आहेत आम्ही अजून प्रत्यक्ष बघितलं नाही त्यांना.
हां, त्यांचा त्यांचे चेहरेसुद्धा बघितलेले नाही.
त्यांचे चेहरे सुद्धा बघितले नाही. घराकडं गेलो पण घराकडं पण त्यांनी नसतात.
मग इथल्या झोन अधिकाऱ्याला चा
झोन अधिकाऱ्याकडे गेलो, वरती आम्ही कळवलेलं आहे, तुमचं काम होईल एवढंच आम्हाला आश्वासन देतात.
हां,
काम तर अजून एक वर्ष झालं काहीच नाही आहे. फक्त दोनदा तेवढं रस्त्यात ते खड्डा करून ठेवले, ते सुद्धा खड्डे पण व्यवस्थित बुजवून गेले नाही.
मग तुम्ही एक वर्षापासून गटारीचंच पाणी म्हणजे पित आहे.
हा,
करतोच म्हणतात, करतच नाहीत त्यांनी हो.
बघून जातात का काळपट पाण्याचं तेवढं वॉलमधनं काढून दाखवतात आम्हाला, हे पाणी काढले, परत घाण पाण्याचा वास वास
हम्म.
वास बी येते, गटर पण असतंय.
पाणी एवढा पितो आम्ही.
इथला अधिकारी कोणते म्हेत्रे साहेब, त्यांना काय सांगितलं म्हणून म्हटलं होतं तुम्ही?
सांगितलं म्हणजे त्यांनी वरती ऑफिसला कळवलंय, आम्ही तुमच्याकडनं कारवाई होईल एवढंच बोलतात, करू एवढं बरं आम्ही कळवलंय असं बोलतात.
करू हम्म. बरं, मग अजूनपर्यंत तुमचं काय समस्या हल झालेल?
प्रॉब्लेम अजून आमचा सॉल्व्ह झालेलाच नाही.
मग आता काय तुमची मा- तुमची
फक्त खड्डे करून गेले दारात, तुम्ही खड्ड्याचा पण फोटो काढू शकता तिथल्या.
तुमची मागणी काय मग आता?
स्वच्छ पाणी आलं तर ठीक आहे, नाहीतर त्याच पाण्याने आम्ही महानगरपालिका किंवा कोण इथले अधिकारी पाण्याची सोय बघतात त्यांच्या ऑफिसमध्ये आंदोलन करू किंवा त्यांना आंघोळ घालू पाण्याची, किंवा त्यांनी यावं आमच्या घरी पाणी प्यायला, तेच पाणी.
हां,
मग त्यांनी बघून जावं.
मग त्यांनी त्यांना कळेल ना आम्ही माणूस आहे का जनावर आहे, गटारीच्या बाजूला राहू दे, एवढं बोलणं का कशासाठी आमच्या मनावर घेत नाहीत ते लोक.
आम्ही सांगतो, लक्षच ठेवत नाहीत ना.
आणि जर पाण्याची अशीच जर तक्रार राहील, समस्या राहील सर, तर आम्ही यावेळेस मतदान करणार नाही. आम पूर्ण वॉर्डमध्ये तर सांगून ठेवणार आहे, मतदान कुणीच करायचं नाही, कारण ते नगरसेवक माहीत नाही, आमदार कोण आहेत माहीत नाहीत, काय उपयोग ना मग. आमच्या समस्या आम्ही मांडणार तर कुणाकडे?
म्हणजे मतदानला बहिष्कार टाकणार तुम्ही?
सरळ बहिष्कार टाकणार आम्ही.